धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजना अंतर्गत धुळे शहरात देवपूर अमरधाम येथे उभारणे या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांनी ही समस्या बघून शासनाकडे विद्युत शवदहिनीसाठी मागणी केली होती. त्या अनुषंगाने एकविरा देवी देवपूर अमरधाम येथील गॅस शवदहिनीचे आज लोकार्पण करण्यात आले. आमदार फारुख शाह यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की धुळे शहरात पाच वर्षात शेकडो कोटीची विकास कामे केलीत, परंतु त्याचबरोबर धुळे शहरातील जातीवाद सुद्धा संपवलाय. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत मुख्तार बिल्डर प्यारेलाल पिंजारी, युसुफ पापासर आणि सेक्रेटरी डॉक्टर पवार, इक्बाल शाह, आसिफ पोपट, आसिफ मुल्ला, रफिक पठाण, केसर पेंटर, शहजाद मंसुरी, हारून खाटिक, आकिब अली, तौफिक रजा, समीर मिर्झा, जुबैर शेख, मुजाहिद मिर्झा, चांद खान, साबिर अली, कलीमुद्दीन शेख, शाहिद खान, फहीम मनियार, आदिल शेख, वसीमुद्दीन शेख, मोईन बिल्डर, सईद आलाम, हाशिम अंजारी आदी उपस्थित होते.